एका लहानशा गावात नारायणराव नावाचे एक वृद्ध गृहस्थ राहत होते. ते अगदी भक्तिमय होते. रोज सकाळी उठून मंदिरात जात, देवाची पूजा करत, आरत्या गात आणि संपूर्ण दिवस भक्तिमय वातावरणात घालवत. त्यांचा ठाम विश्वास होता, देव फक्त मूर्तीत आहे. तोच आपल्याला वाचवतो, बाकी काही नाही. एक दिवस गावात मुसळधार पाऊस सुरू झाला. पाहता पाहता नदीला पूर आला आणि संपूर्ण गाव पाण्याखाली जाऊ लागलं. लोक घाबरले, किंचाळू लागले, जीव वाचवण्यासाठी धडपडू लागले. पण नारायणराव ते मंदिरातच बसले होते. माझा देव आहे, तो मला वाचवेल. त्यांनी डोळे मिटून प्रार्थना सुरूच ठेवली. थोड्या वेळाने गावकरी होडी घेऊन आले. बाबा, चला, पाणी वाढतंय, तुम्ही इथे राहिलात तर जीव जाईल. पण नारायणराव हसले. नाही रे, माझा देव मला सोडणार नाही, तोच येईल मला वाचवायला. गावकरी नाईलाजाने पुढे निघून गेले. थोड्याच वेळात पाणी अजून वाढलं. आता मंदिराच्या गाभायात पाणी घुसलं होतं. नारायणराव घाबरले, पण तरीही मंदिर सोडायचं नाही असं ठरवलं. तेवढ्यात काही सैनिक दोरी फेकत ओरडले, बाबा, ही दोरी पकडा, चला, आम्ही तुम्हाला बाहेर काढतो. पण नारायणराव डोके हलवत म्हणाले, अहो, माझा देव येणार आहे, तोच वाचवेल मला, तुम्ही जाऊ शकता. सैनिकही नाईलाजाने निघून गेले. शेवटचा प्रयत्न, पण उशीर झाला. पाण्याने आता संपूर्ण मंदिर झाकलं होतं. नारायणराव आता गाभायात उभे होते. ते थरथरत होते, पण त्यांचा विश्वास होता, देव येणारच. तेवढ्यात एक हेलिकॉप्टर आलं. बाबा, वर पहा, आम्ही तुम्हाला वाचवायला आलो आहोत, पटकन दोरीला पकडा. पण नारायणराव हसले आणि जोरात ओरडले, नाही, माझा देव येईल, मी त्याची वाट पाहतोय. अखेर पाणी आणखी वाढलं आणि नारायणराव वाहून गेले. जेव्हा नारायणराव स्वर्गात पोहोचले तेव्हा ते सरळ देवाकडे धावले. ते संतापले होते. हे देवा, असं का केलंस माझ्याशी? मी इतकी वर्ष तुला भजलं, पूजलं, तरीही तू मला वाचवलं नाहीस. देव गोड हसले.
आणि म्हणाले, अरे नारायणराव, मी तुझ्या मदतीसाठी आलो नव्हतो का? होडी पाठवली, दोरी फेकली, हेलिकॉप्टर धाडलं, पण तूच मला ओळखलंच नाहीस. आता मी काय करू? नारायणराव गप्प. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्यांना कळून चुकलं, देव मूर्तीत नव्हता. तो त्यांना मदत करणाऱ्या प्रत्येक माणसात होता. तात्पर्य, देव मूर्तीत नाही, तो आपल्या आजूबाजूच्या माणसांमध्ये आहे. जेव्हा एखादा मदतीचा हात पुढे करतो तेव्हा त्याला स्वीकारा, कारण कदाचित तोच देव असू शकतो. नमो बुद्धाय.